हॅलो मित्रांनो, सकाळ सकाळ आलो होतो कामावर मी. आता पहाटेचे पाच वाजले सध्या, संध्याकाळी अंधार, हे सकाळचे पहा पहाटेचे पाच वाजले तर मला बोलाय पण येईना गेले, ते अंधार गुडूप आहे. मग काय केलं होतं, सकाळ सकाळ आल्या आल्या मी काय केलं, ढीग घेतला आधी. ढीग घेतल्याच्या नंतर पाणी आणलं, तीन बकेटा पाणी आणून पुन्हा म्हणलं आता इकडलं तिकडलं कैचन गोळा केलं आणि जाळ लावला. जाळ लावल्यावर म्हणलं तापावं जरा बरं वाटेल, कारण का लय हातपाय हे सगळे गार पडले होते माझे, त्याच्यामुळं जाळ लावला आणि तापत बसला होता. तरी पण मी शाल पांघरून हे सगळं आलो होतो, तरी पण लय गार लागत.
झालं, सकाळला थंडी वाजायला लागली होती, आता थंडी कमी झाली, ऊन आलं, ऊन पडलं, पडल्यामुळं आता चांगलं वाटायला लागले.
ऊन
झालं, जेवायचा टाइम झाला.
सकाळपासून थापलं बघा आम्ही, दोन
इकडे एक ठिकाणी थापलं, ठिकाणी थापलं या, आता इकडे एक थापलंय, इथून इकडे थापलंय, एवढं ह्या इथून इकडं आहे राहायला थोडा चिखल. म्हणलं आता तवर निहरी करून यावी. आज मंगळवार आहे, आज बाजार बी आहे आमच्या इकडला. आज माप फिप घेते तर एवढा राहिला चिखल, आज माप फिप होते तर बाजार फिजार आणावं लागेल आज जाऊन. याच्या घराकडं आता पाणी बाटलीतलं संपलं, लय गार होतं पाणी झालं होतं, गरम करून आणलं होतं पाणी, बाटली गार झालं पाणी, इतकं गार झालं की बर्फावानी जसं काय फ्रीजमधून काढली बॉटल एवढं पाणी गार झालं होतं. सकाळ तापत बसला होता, गार लागायला होतं म्हणून तापलं थोडं, तर पुन्हा तर लय थंडी वाजायला लागली तापल्यावर. तरी थोडं बरं वाटलं तापल्या तापल्या, पुन्हा लय गार लागायला लागलं, पुन्हा नाकातून पाणी बी गळायला लागलं. शाळेला म्हणलं आज तेवढं नव्हतं, मात्र काल लय गार होतं. शाल फील पांघरून आण, शाल आणली होती ही शाल फील पांघरून आलो होतो सकाळा. भट्टीचा धूरवरी चाललाय, भट्टी चांगली पिटली आहे, लय भारी निघली. एखाद्या दिवशी दाखवतो भट्टी बी तुम्हाला.
आला आता निहरी करून, निहरी करून आता लागायचं कामाला. म्हणजे दुपारा दहा साडे दहा अकरा वाजता होईल. आता वाजले तर नऊ वाजायले, तर एक घंट्याचा राहिला चिखल आता.
एक एक ते दीड घंटा लागेल ह्या चिखलाला कापायला,
म्हणजे साडे दहा साडे दहा वाजते, साडे दहा पावणे अकरा कशी. आता वाजलेत नऊ, नऊ वाजलेत नऊ.
तंबाखू खावी तवर तंबाखू बी खायची या.
आधी वाजी शिपी वाजायली फार तिकडं. आज सगळ्याला सुट्टी देतात काही की.
इकडे जेवायला लागलेत, नाश्ता करायलेत, गाऱ्यावरच दिसणार नाही तर लांब दिसायलेत. दोघं जण बसलेत, मामू मामी इथं इथले भट्टीवरले. इकडं पण नाही पुन्हा बाकीचे. एक जणानं सुट्टी घेतली आज.
चिखल टाकला होता तर काल काय झालं होतं, काल लय मोठा पडला होता चिखल त्यांना. त्यांना स संध्याकाळचे चारच वाजले थापायला, तेवढा मोठा चिखल होता, लय मोठा होता चिखल त्यांना. ते आज सकाळ उठलेच नाहीत, ताटून गेले थापून थापून. ती संपच ना गेलता चिखल, एवढा थापला त्याने चिखल. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.
भिजले साशी भिजू. हम्म बाबा पाणी तर लय गार आहे, त्याच्यात बोट पडले काढ.
गार थंड लागायले पाणी. एवढा ढीक काढायचा, पुन्हा इकडं इकडे ढीक घ्यायचा हो. काय दुसरं देऊ का बोट? हं? दुसरं घे बोट. तुटायला लागले किती बोट. मिस्त्री कामातले बोट आणले होते का, बोटाला लागलं बायकोच्या म्हणून मिस्त्री काम. ती ती कुठं टाकलेत बोट? हा कुठं? हं? एक बी दिसत नाही मला. हम्म काय <laughs> असले बोट <laughs> आणले होते. दोन तीन राहिले तर पाच आणले होते. दोन रुपयाला एक बोट. <laughs> लांब राहून लावायली निघायचं. झाला मित्रांनो चिखल आता सगळा इथला होता तेवढा चिखल पार केला. आता वाजले किती बघा, अकरा वाजले तर अकरा अकरा वाजून पाच मिनटं झाली तर चिखल झाला सगळा संपाला. इकडं काय थापला, इकडं एवढं झालं पॅक. सकाळा थोडं होतं, सगळं झालं पॅक. हे पाच लाईनी आणल्या, पाच लाईनी राहिल्या होत्या इथून तिथपर्यंत पाच लाईनी. आणि इकडं एवढं बसलं तेवढ्या ह्याच्यात. आता राहिलं फड लावायचा. आंघोळ आता पुन्हा त्याला करायची. आधी फड लावायचा, पुन्हा आंघोळ करायची, फ्रेश व्हायचं, पुन्हा वही पेन आणून सगळं फडा इथून तिथून फड आहे इथं ती मोजायचीत. ति तिथून तसेच सगळे फड आहेत. आज माप घ्यायचे इथपर्यंत हप्ता भरला म्हणायचं सहा दिवसाचा. सहा फड आहेत तिथं, <coughs> सहा फड आहेत. तर ही दोन फळं आजचा एक थापल्याला, ही आजचा थापल्याला आणि काल थापल्याला इथला. ही पुढल्या हप्त्यात येते. काल थापल्याला, ही परवा दिवशी पलीकडे थापल्याला हे आज येते. उभा करावं लागते आज मला. हे उभा करायचं आज फड थापल्याला, परवा दिवशी थापल्याला उभा करावं लागतं. तीन दिवसाला उभा करावं लागतं फड. तीन दिवसाला वाळत आहे, नाही तर वाळना गेलाय. दुसऱ्या दिवशी वाळतंय उन्हाळ्यात, म्हणजे सक्रात तर झाली का पुन्हा वाळत आहे. ती काल उभा केला इथला.
ओळखू नाही गेलाय, सगळे मिक्स दिसायला लागले. तर ती भावल्यापासून इकडं उभा केलाय, इकडं ह्या लाईनी पस्तोर ती भावली दिसायली का, त्या भावली पस्तोर तिथून इकडं आणि ह्या भावलीपासून इथून इकडं काल उभा केला होता. एक ती दोन ती तीन चार तिकडं पाच आणि त्याच्या पलीकडे एक सहा, सहा फळ आहेत. नाही सहा, सहा कशी सहाच व्हायलेत का? ये एक काय की सात येईलेत. झाला एवढा उभा आता, थोडा राहिला पलीकडे दोन तीन लाईनी. म्हणलं जरा पाणी प्यावं, ब्रेक घ्यावा, तंबाखू खावी. पाणी पिलं आता, तंबाखू खावी म्हणलं, तेवढा सगळा करूनच जावा. पुन्हा ताण राहत नाही डोसक्याला, नाही तर ताण राहतोय डोसक्याला, केला की ताण मिटून जातोय.
उभा
डायरेक्ट माप घ्यायची पुन्हा ह्याची हप्त्यात. चिखल काली ना गेले तर ती देते सगळ्याला वाटायला मला.
चिखल होय आज
आज सुट्टीच असती माझी नसती या, माझी जर मंगळवारी सुट्टी असती या, सगळ्याची नसती.
सगळ्याची.
मग आज सगळ्याला देतात काही की सुट्टी. काली ना चिखल आज झाला सगळा उभा आता हे फड. आता जातो आंघोळ फिंगोळ करतो, फ्रेश होतो, नंतर वही पेन आणून एक एक फट टिपतो, माप घेतो. माझी तंबाखू ही बाटली आणली काय की इकडं नाही आणली हो. गेली बायकून आता चहा द्यायला आली होती बायको, चहा प्याला. एक, एक जणाचा फोन आला होता, फोनवरच बोलत बसलो, तर नेली वाटतंय बाटली, चहा पाजला आणि गेली. बाटली काय दिसना गेली इथं. चला बाटली नाही आता. आंघोळ फिंगोळ करावी, फ्रेश व्हावं आता, माप घ्यावे, पैसे घ्यावे मालकाकडून आणि जावं बाजारला. आता एक दिवस सुट्टी, सुट्टी म्हणजे उद्याच्याला सुट्टी, आज बी सुट्टीच म्हणायचं इथून पुढं आता. मग तरी पण कसं आहे, अर्धा दिवस तर गेला म्हणायचा आता. इथं वाजायला एक, एक वाजायला अर्धा दिवस सुट्टी आणि उद्याच्याला अर्धा दिवस सुट्टी, म्हणजे एक दिवस सुट्टी होती या.
लागलाय आज.
धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल, thank you. आता जायलो मी घरी, आंघोळ फिंगोळ करतो.